नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमान पत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण महाराष्ट्रभर वेगवेगळ्या समाजाचे आरक्षण लोकसंख्येच्या प्रमाणात मिळावे म्हणून महाराष्ट्रातल्या विविध जाती आपल्या समाजाची उन्नती व्हावी म्हणून आरक्षण मागत आहेत आणि त्याच पद्धतीने मातंग समाज सुद्धा मातंग समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये स्वतंत्र आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी घेऊन आज मंत्रालयावर मोर्चे काढण्याच्या तयारीत आहे. खरं पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब गोपले यांनी एक ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णवला मातंग समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे मातंग समाज अभ्यास आयोग हा आयोग स्थापन करा अशी मागणी लावून धरली आणि सोळाशे ऐंशी दिवस आझाद मैदानावर उपोषण केलं. बघा, एकोणीसशे नव्याण्णव ते साधारणपणे एक ऑगस्ट दोन हजार तीन पर्यंत बाबासाहेब गोपले यांनी साखळी उपोषण आझाद मैदानावर धरले होते. लोकांनी बाबासाहेब गोपलेंनी आझाद मैदानावर कब्जा केला असा विविध पेपरमधून मजकूर छापला गेला, बातम्या छापल्या बाबासाहेब गोपलेंच्या विरोधामध्ये. तसं पाहिलं तर मातंग समाजाला विरोध करणारे विविध जाती आपल्याच आजूबाजूचे आहेत हे नाकारता येत नाही. कारण तेरा टक्के आरक्षणामधून डॉक्टर बाबासाहेब गोपले आठ टक्के आरक्षण मागतात. मग हे आरक्षण जर गेलं तर आमचं कसं असं म्हणणाऱ्या विविध जाती बाबासाहेब गोपलेंना विरोध करत होत्या. बाबासाहेब गोपलेंचं म्हणणं असं की आमची संख्या महाराष्ट्रामध्ये किमान दहा टक्के पंधरा टक्के आहे. ठोकून द्यायचं बाबासाहेबांचं म्हणणं. किती आहे ती सरकारनं तपासावी, आम्हाला माहीत नाही, आम्ही काय मेजत बसलोत का असं बाबासाहेब गोपले म्हणायचे. सरकारनं मोजावी, जनगणना करावी आणि आमची संख्या किती आहे हे करेक्ट करावी आणि त्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आम्हाला आरक्षण द्यावं. मग ते किती मिळेल हा भाग निराळा, ती सरकार ठरवेल, पण आम्हाला स्वतंत्र टक्के लोकसंख्येच्या प्रमाणात स्वतंत्र आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी घेऊन बाबासाहेब गोपले लढत होते.
त्या चळवळीमध्ये आम्ही सुद्धा होतो. माझ्याकडे त्यावेळेस टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष पद होतं, त्यांची संघटना होती. पुढे न्यू भारतीय टायगर सेनेमध्ये माझं रूपांतर झालं, स्वतंत्र संघटना झाली. पण बाबासाहेब गोपले हे मातंग समाजासाठी शेवटपर्यंत लढले. बघा, त्यावेळी ज्या वेळेस एक ऑगस्ट दोन हजार तीनला तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे मातंग समाज अभ्यास आयोग स्थापन केला, हे काँग्रेसचा काळ होता. त्यावेळेस बाबूराव बारसकर जिल हे आयोगाचे अध्यक्ष झाले आणि बाबासाहेब गोपले हे उपाध्यक्ष झाले. पुढे बाबासाहेब गोपले हे अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाचे चेअरमन झाले. पद सोडावं लागलं आयोगाचं आणि ते पद दिलीपराव आगळे लातूरचे यांना उपाध्यक्षपद मिळालं आणि रमेश कदम यांना ते आयोगाचे अध्यक्षपद मिळाले. आणि दोन हजार आठला दोन प्रतीमध्ये दोन हजार अकराला अकराला दोन हजार अकराला दोन प्रतीमध्ये मातंग समाजाला आरक्षण देणं योग्य आहे म्हणून दोन प्रतीमध्ये अहवाल महाराष्ट्र सरकारला सादर झाला. तर दोन हजार अकराच्या नंतर विविध संघटना आल्या. त्या विविध संघटना बाबासाहेब गोपले यांना साथ देण्यासाठी नव्हत्या, तर बाबासाहेब गोपले यांना विरोध करत होत्या. आता त्या संघटनेचे सगळेच नेते मातंग समाजाला स्वतंत्र अ ब क ड करून आरक्षण मिळालं पाहिजेत म्हणून मागणी धरत आहेत, मागणी लावून धरत आहेत त्या सगळ्याच नेत्याचं. मी न्यू भारतीय टायगर सेना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर लोंढे या नात्याने आभार मानतो. उशिरा का असेना निश्चित जाग आली, पण त्याच काळी बाबासाहेब गोपलेंच्या सोबत मातंग समाज संघटन एकजूट झालं असतं तर आतापर्यंत हे आरक्षण मिळालं असतं, अंमलबजावणी झाली असती आणि आता हजारो पोरं नोकरीमध्ये दिसले असते. पण मातंग समाजाला अहंकार असल्यामुळे कुणाला साथ द्यायची आणि काय म्हणून साथ द्यायची आणि त्याचंच वर्चस्व काय, त्याला काय कळतंय अशी म्हणण्याची घमेंड मातंग समाजाच्या नेत्यामध्ये असल्यामुळे मातंग समाजातले नेते एकरूप होत नाहीत, संघटित होत नाहीत.
आता सुद्धा मागायलेत आरक्षण स्वतंत्र मातंग समाजाला, पण विविध संघटनेचे नेते राजकीय पक्षाच्या दावणीला जाऊन बसलेले आहेत. त्याच्यामुळं आता कुणाचाच कुणावर विश्वास नाही. आणि म्हणून या मागणी मागणीच्या माध्यमातून भाजपाचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फक्त मातंग समाजाच्या कोपराला गुळ लावत आहेत आणि ती गुळ फक्त दिसतो पण खाता येत नाही अशी परिस्थिती. आम्ही आरक्षण देणार आरक्षण देणार एवढीच ते ओलगाना करतात, पण आरक्षण काय देत नाहीत. कारण मातंग समाजाचं फक्त मतदान घ्यायचंय, मातंग समाजाचा विकास करायचा नाही हे देवेंद्र फडणवीसला चांगलं माहित आहे. आणि जर मातंग समाजाचा विकास देवेंद्र फडणवीसला करायचा असता तर किमान दहा बारा आमदार यावेळेस निवडून आणले असते. एक आमदार कुठला तरी विधान परिषदेवर घेतला, जहा आलं ते माणूस फक्त भाजपचं बोलतो, समाजाचं काही घेणं देणं नाही. असं मातंग समाजाच्या कोपराला गुळ लावून पक्षाचं भलं करण्याचं आणि संधी साधण्याचं काम देवेंद्र फडणवीस करतात. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जर मातंग समाजाचं खरं प्रेम असेल, मातंग समाजावर खरं प्रेम असेल तर न्यायालयानं मातंग समाजाला आरक्षण देणं योग्य आहे असा निर्वाळा दिला आहे. आणि ते महाराष्ट्राकडे, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये तो अधिकार आता तुमच्याकडे दिला आहे. आता बघूया महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. खरंच मांग समाजाचं जर कल्याण करायचं असेल तर अधिकार तुमचा आहे. तुम्ही किती लवकर निर्णय घेतात आणि मातंग समाजाला आरक्षण देतात पाहू. फडणवीस साहेब, तुम्हाला एवढंच सांगतो, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ अत्यंत ताकदीनं चालवणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, शेतकऱ्याचं, कष्टकऱ्याचं, मजुराचं काम करणारे अण्णाभाऊ साठे. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होते काहिली, ही छक्कड गाणारे अण्णाभाऊ साठे. ही छक्कड माझी मैना, माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती काहिली, ही छक्कड.
मैना म्हणजे कोण? तर मुंबई, गुजरातला जाणारी मुंबई महाराष्ट्राला मिळाली आणि महाराष्ट्राची राजधानी म्हणजे माझी मैना. माझ्या प्रिय पत्नीपेक्षा जास्त प्रिय असणारी महाराष्ट्राची राजधानी मुंबई हे गावावर राहिली म्हणजे माझ्या महाराष्ट्राची राजधानी म्हणून आम्हाला मिळाली, म्हणून हे छक्कड अण्णाभाऊनी गायले. त्या अण्णाभाऊचं जर खरं प्रेम असेल तर तुम्ही मातंग समाजाला अंतकरणातून विचार करून तात्काळ निर्णय घेऊन मातंग समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणात अ ब क ड करून असं वर्गीकरण करून तात्काळ आरक्षण द्यावं, अशीच आता महाराष्ट्रातल्या मांग समाजाची विनंती आहे, अपेक्षा आहे. नाहीतर असं होऊ नये. व्ही एच हनवाते नावाचे कवी म्हणतात, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊंना म्हणतात, अण्णा तुझ्या डफावरची एक थाप, अण्णा तुझ्या डफावरची एक थाप इथल्या भांडवलदाराची झोप उडवीत होती. तुझ्या गीताचे बोल मात्र लाखो माणसं आपल्या जिभेवर घडवीत होती. अण्णा तुझं गीत हमालाचं, मजुराचं, गुलामाचं ते निशान होतं आणि शेष राजाच्या विरोधात उठलेल्या बंडाचं होतं. अण्णा तुझं गीत साऱ्या जगानं ऐकलं, पण तुला कोणीही पोटाशी नाही धरलं. अण्णाभाऊच्या बाबतीमध्ये अण्णाभाऊ रशियाला गेल्यावर जगाला माहीत झाले, देशाला माहीत झाले. तसा मातंग समाज तुमच्यापासून मतदान बाजूला गेल्यावर तुम्हाला आठवण येईल, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून तुझं गीत हमालाचं, मजुराचं, गुलामाचं ते निशान होतं, शेष राज्याच्या विरोधात उठलेल्या बंडाचं होतं. हे तुझं गीत साऱ्या जगानं ऐकलं अण्णा, पण तुला कोणीही पोटाशी नाही धरलं. तसं मातंग समाजाला आतापर्यंत कोणी पोटाशी नाही धरलं. देवेंद्र फडणवीसजी, मातंग समाजानं तुमच्यावर विश्वास ठेवलाय आणि म्हणून भारतीय जनता पार्टीला तमाम महाराष्ट्रातल्या बऱ्यापैकी मातंग समाजानं तुम्हाला पाठिंबा दिला. त्या पाठिंब्याचं सोनं करा आणि मातंग समाजाला अ व क ड करून स्वतंत्र लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण द्या, तरच तुम्ही निपक्षपाती काम करतो आणि महाराष्ट्रातल्या सर्वसामान्यांनी इमानदार मातंग समाजाला तुम्ही आरक्षण दिलं असा त्याचा अर्थ होईल. आणि जर तुम्ही आरक्षण दिलं तर मातंग समाज तुम्हाला भावी आयुष्यामध्ये कधीही सरणार नाही एवढं मात्र निश्चित. पण एवढंही खरं की जे काँग्रेसनं मातंग समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण देण्यासाठी आयोग स्थापन केला, लाल दिव्याची गाडी दिली, चेअरमन दिला, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ निर्माण केलं, पिढ्यानपिढ्या मातंग समाज आर्थिक बाबतीत सक्षम व्हावा म्हणून अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी आदेश केले आणि वसंतदादा पाटलांच्या काळामध्ये एकोणीसशे पंच्याऐंशीला मातंग समाजाला अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ दिलं. हे विधायक काम झाले दोन काँग्रेसच्या काळामध्ये. तुमच्या काळामध्ये आरक्षण मातंग समाजाला देऊन एक विधायक काम करा एवढीच आपल्याकडून अपेक्षा. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनेलला आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असे समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. धाराशिवकर.